नमस्कार माझे नाव लावण्या दीपक बोरे इयत्ता चौथी शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा ढेरे तलेपाडा पुस्तकाने माझे मस्तक सुधारते पुस्तकाने माझे मस्तक सुधारते आम्ही सुधारले मस्तक कोणाचे हस्ताक्षर होत नाही पण लाचारीने कोणा पुढे नतमस्ती होत नाही

शिकले आणि कुटुंबाला शिक्षित केले नमस्कार माझ्या त्या सावित्रीबाईला जिने आम्हा मुलींची शिक्षणासाठी शेण चिक्क लंगावर घेतले नमस्कार माझा त्या महान मानवाला ज्यांनी शिक्षण विभागाचे दूध आहे ते पिल्या मार गुरु गुरु, गुरु राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिराबाई लता मंगेशकर इंदिरा गांधी आणि आपले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पाशा कितीतरी स्त्री पुरुषांच्या बरोबरीने काम करताना दिसते सांगा तुम्हीच सांगा कुठे कमी आहे हो अच्छा सी कर्तव्य व सहनसाची ओढून नवी झालात कर्तव्य व सहनसाची ओढून नवी झालं स्त्री शिक्षणाने केला आहे जागर स्त्री शिक्षणाने केला आहे जागर शिक्षणामुळे स्त्रीच्या चार जीवनात क्रांती घडून येत आहे स्त्री शिक्षणामुळे आजची स्त्री प्रसिद्धी खांदा लावून प्रत्येक क्षेत्राला काम करताना दिसते की दी� ती जाणत तुझ्या हाती फुलविसी पाशा नातन ज्योती की ती जाणत तुझ्या हाती फुलमिसी पाशाना तनुजोती गुन्नाशी दोन हात करणारे आयपीएस किरण बेदी आकाशा जेब घेणारी महिला वैमानिक चौधरी देशमुख लेखनीचे दाग दाखवणार अरुंधती राय आकाशा जेब घेणारी महिला वैमानिक चौधरी देशमुख लेखनीचे दाग दाखवणार अरुंधती राय आकाशा जेब घेणारी कल्पना चावला सुनिंदा मिर्जा सानिया विलियम सानिया नेवाल संध्या नंदनी बाय सिंधू ताई सब काल कालच्या पैशाची नक्कीच बदललेली आहे विद्यविना मती गेली मतीविना नीती गेली नीती विना गति गेली गति विना वित्त गेली वित्त विना शुद्ध घुसले एवढे सगळे अनर्थ एकच अविधेने गेले म्हणून मी सर्व समजायला सांगू इच्छाते की ना सीला शिकवाने बांगनाते चांदामध्ये चमचमणारे तारका नसे कीला साधा कारण स्त्री जेव्हा होई शिक्षित तेव्हा कुटुंब राहे सुरक्षित ही झाली नाणीची एक बाजू पण दुसरी बाजू कोणती अहो तुम्ही मुलीला जन्माला तर करता उंगला बनण्याची मुला प्रेमांची समानतेची वागणूक झाले विसरता मुलाला तुमच्या पुरणपोळी तिला मात्र भाकरीशी मुलगा शिकत नसत तर त्याच्या शिक्षणाचा डाटा फिरा मुलगी किती हुशार असली ती कुटुंबाचा भार करण्यासाठी कर, लग्नाचा सा सपडा सांगा कुठला न्याय आहे हा अजूनही स्त्रीला त्रास देण्याचे प्रकार कमी झाले नाही सर्व स्त्रियांना मजा होऊ नये की सर्व समाजाच्या बळी पाडू देऊ नका सर्व बंधनांना भेड्या जुगारून द्या आठ दोन हजार अंतर्गत हक्क आहे तो तुम्ही मिळवा लक्षात ठेव तूला नाहीस तू लक्षात ठेव तो अपला नाहीस तू सबला शिक्षणाची धरून घ्यायची तुला शिक्षणाची आरून घ्यायची अग गण भरा धन्यवाद